शिर्डी येथे महाराष्ट्र धोबी परिट सेवा संघाचे 12वे महाअधिवेशन रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी पार पडत असून राज्यभरातून 10-15 हजार समाज बांधव उपस्थित राहणार असल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष राजेंद्र खैरनार यांनी दिली. या अधिवेशनाला जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री छगन भुजबळ, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, खासदार निलेश लंके यांसह अनेक आमदार आणि संघाचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. समाजाच्या प्रमुख मागण्या: समाजाच्या SC प्रवर्गात समावेश, राष्ट्रसंत गाडगे महाराज यांना भारतरत्न, लॉन्ड्री व्यवसायासाठी सोलर सुविधा, स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापना करणे आदी. यावेळी वधूवर परिचय, सामुदायिक विवाह, युवकांसाठी प्रशिक्षण यांसारख्या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी स्वागताध्यक्ष खंडेराव कडलग, गोविंद राऊत, सुनील फड आदी पदाधिकारी उपस्थित होते.
9 मार्च 2025 रोजी 12वं अधिवेशन होत आहे.
बोला ना साहेब. आलो आलो, मी आलो ना, ते काय बसलोय मी.
या अधिवेशनाकरता आम्ही 2 महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परीट धोबी समाजाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना निमंत्रण देऊन विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र या सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांना निमंत्रण देऊन ते आज आदल्या दिवशी शनिवारी रात्री सर्व मुक्कामी येणार आहे.
हां, कुठे आहे तुम्ही? मी इथे आता त्यांच्या हॉटेलला आहे ना. अच्छा, हां, या तुम्ही फ्रेश बिश होऊन मग या. हां, बरं, सांगतो मी तुम्हाला 5 मिनिटात.
त्यांची मुक्कामाची 500 लोकांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर जे VIP आहे, जे पदाधिकारी आहे, त्यांच्याकरता 50 रूमची व्यवस्था केलेली आहे आणि लक्झरी जी येणार आहे, लक्झरीकरता हॉल घेतले.
काय कुठे हे काय शिर्डी सकाळीच आलेले. बर.
साईबाबा संस्थांचे आम्हाला ते हॉल उपलब्ध करून दिलेले आहे. त्याप्रमाणे हे येणार आहे. उद्या सकाळीच आमचे 9 वाजता बाबांची मिरवणूक दिंडी आम्ही गेटपासून तर स्टेजपर्यंत कीर्तनाचं जे बाल कीर्तनकार आहेत त्यांच्या गजरात बाबांची पूजन करून दीप प्रज्वलन करून त्यानंतर मान्यवर अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि सर्व आमदार, आम्ही या कारणाकरता नगर जिल्ह्यातील सर्व आजी माजी आमदारांना निमंत्रित केलेलं आहे. हे सर्व हजर राहणार आहे. त्यांना निमंत्रण आमच्या तालुक्यातील प्रत्येक समाजाने समाज बांधवांनी त्यांना समोर जाऊन निमंत्रण दिलेलं आहे. अशा प्रकारे आमचं पहिल्या सत्रामध्ये हे आमचं पाहुण्यांचं स्वागत होणार आहे आणि दुसऱ्या सत्रामध्ये समाजाचे प्रश्न अधिवेशनामध्ये आम्ही मांडणार आहोत. आमच्या समाजाला आरक्षणाचा प्रश्न आहे, लॉन्ड्री व्यवसायाचा प्रश्न आहे, असे गाडगे बाबांना अनुसूचित जातीचं गाडगे बाबांना जे भारतरत्न मिळावा आणि महाराष्ट्र सरकारने गाडगे बाबांची जी जयंती किंवा पुण्यतिथी ही राष्ट्रीय सुट्टी मिळावी याचा एक आम्ही त्यांना ठराव करणार आहे.
अनुसूचित जातीचा.
असे आमच्या समाजाची हिताचे असे बरेचसे ठराव आम्ही त्यात शासनाकडे मांडणार आहे. शासनाकडं आरक्षणाकरता न्याय मांडण्याकरता, न्याय मागण्याकरता आम्ही मोर्चे, उपोषणं या मार्गाने आम्ही सचिन मार्गाने शासनाकडे आमची मागणी मांडणार आहोत. जर तसं झालं नाही तर आम्ही रस्ता रोको अशा प्रकारची आंदोलन करण्याची आमची तयारी केलेली आहे. तर आमचे आज इथं कमीत कमी 25 ते 30 हजार समाज बांधव शिर्डी येथे साई नगरीमध्ये संत गाडगे बाबा आणि साईबाबा ही संतांची भूमी आहे. अमरावतीतून कमीत कमी 5,000 लोक येणार आहेत आणि तशी बाकीचे सर्वच इथे येऊन आम्ही सर्व बाबांच्या साईबाबांकडे न्याय मागण्याकरता आजचं हे आम्ही शांततेत हे अधिवेशन पार पाडणार आहोत. तर शासनाने आमची ही समाजाची व्यथा समजून घ्यावी. आमचा समाज कधीही कधी हट्ट धरलेला नाही. आमच्या सर्व समाजाचा हा ऐतिहासिक समाज आहे. तर ह्या शासनाने आम्ही आमच्या सर्व बांधवांना न्याय द्यावा अशी मी विनंती करतो. आणि ह्या अधिवेशनानंतर आमची नवीन अध्यक्षाची निवड होणार आहे. आमची नेहमीप्रमाणे 5 वर्षांनी आमची प्रत्येक अध्यक्षाची निवड होत होती. अधिवेशन घेतल्यानंतर तिथं सर्वानुमताने ही अध्यक्षाची निवड होती आणि ते सत्र संपल्यानंतर दुपारच्या वेळेस जेवणाचा कार्यक्रम होणार आहे आणि तिसऱ्या सत्रामध्ये लोकांचं जे मनोगत आहे ते ऐकून कार्यक्रमाची सांगता होणार आहे.
महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळाचे 12वे अधिवेशन हे 9 मार्च रोजी सप्तपदी लॉन्स शिर्डी येथे होत आहे.
जायचे का?
यात आमच्या महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यामधून हजारोच्या संख्येने कमीत कमी 12 ते 15 हजाराचा जनसमुदाय उपस्थित होणार.
घेईल.
या महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळाच्या होणाऱ्या अधिवेशनात, महाअधिवेशनात आमच्या प्रमुख मागण्यांमध्ये आरक्षणाचा एक मुद्दा आहे, लॉन्ड्री व्यवसायांचा मुद्दा आहे, राष्ट्रसंत गाडगे बाबांना भारतरत्न मिळावा हा एक प्रश्न आहे. अशा प्रकारची सौर ऊर्जेवर जे आता केंद्र शासनाच्या योजना आहेत त्याच्यातून लॉन्ड्रीसाठी सौर ऊर्जेच्या 90% सबसिडीने त्या योजना मिळाव्यात ही एक विनंती आहे. त्याचप्रमाणे आम्ही इतर बाकीच्या राज्यांमध्ये SCमध्ये आहोत, तर महाराष्ट्रालाही एक देश एक राज एक निकष लावून आमच्यावर झालेला जो अन्याय आहे, जे आमच्या चार पिढ्या बर्बाद होत आहेत, त्यांना न्याय मिळावा आणि आमच्यावर जो अन्याय होतो आहे त्या अन्यायाची वाचा फोडून कोणतरी आम्हाला तो न्याय बाबांच्या शिर्डीच्या साईच्या दारात आम्ही हा प्रश्न उपस्थित करून आम्हाला त्यावर न्याय मिळेल अशी आमची.